वतनदारांनी नाही, वतनदारांनी 2006-7ला पॉवर दिली होती. का पॉवर दिली होती? कोर्टाला आम्ही एवढं सांगितलंय की बाबा आमची फसवणूक करून ही पॉवर ऑफ अटर्नी घेतली आणि त्याचा मिसयूज 2025ला केला.
खरेदी खत जे करण्यात आलेलं होतं sheetal tejwani आणि अमेडिया कंपनी यांच्यामध्ये,
पॉवर आम्हाला फसवून घेतलेली आहे.
आरोपी जे आहेत ते साधारण 8 आरोपी आहेत.
नाही, याच्यामध्ये मास्टर माइंड आणखी बरीच लोक आहेत. माझं नाव ऍडव्होकेट अरुण सोनवणे. मुंढवा येथील सर्वे नंबर 88 हिस्सा नंबर 1 ते 26 मध्ये जे काही sheetal tejwaniने फसवणूक करून मूळ वतनदारांची फसवणूक करून जे खरेदी खत केलं होतं त्या संदर्भात तिला काल अटक झाली. आज रिमांड आणला होता ऑनरेबल कोर्टापुढे. कोर्टापुढे रिमांड आणल्यानंतर कोर्टाला तिच्या अरेस्टसाठी किंवा तिच्या रिमांडसाठी एक्स्ट्रा 14,000 रिमांड का द्यावा, त्याची कारणं काय, ती काय कारणं आहे ते त्याच्यामध्ये सर्व आम्ही कोर्टाला सांगितले. ऑनरेबल कोर्टाला त्याच्यामध्ये वतनदारांचा वकील म्हणून मी म्हणलो की बाबा याच्यामध्ये 2006-7ला जी पॉवर ऑफ अटर्नी केली ती पॉवर ऑफ अटर्नी मिसयूज करून 2025ला sheetal tejwani अमेडियाला ही जागा विकली, खरेदी खत करून दिलं. त्याच्यामध्ये जे वतनदार होते मूळ वतनदार, त्याच्यामधले बरेचसे 272 मधले वतनदार हे मयत आहेत. त्याच्यामुळे ही पॉवर तशी संपलेली आहे आणि त्या बेसिसवर ऑनरेबल कोर्टाने आता ती ऑर्डरला ठेवलेलं आहे. नाही, याच्यामध्ये त्यांचं असं म्हणणं आहे की जागा वतनदारांची आहे, पण याच्यामध्ये असं झालंय की 1955ला ते काय जे काय सरकारने ती घेतली, त्याच्यानंतर त्याच्याबरोबर कलेक्टरांचा आणि बोटनिकल गार्डनचा यांचा करार झाला, परंतु ती भाडे करार होय, वतनदारांचा त्यात रोल आहे. पण आता मूळ पाहता ती भारत सरकार म्हणजे मुंबई सरकारची आहे आणि मुंबई सरकारचा असा सातबारा आहे आणि तो सातबारा बंद आहे. वतनदारांनी नाही, वतनदारांनी 2006-7ला पॉवर दिली होती. का पॉवर दिली होती? ती sheetal tejwani वतनदारांना असं आम्हीच दाखवलं होतं, असं सांगितलं होतं की सदर जागा मी तुम्हाला सोडून देते. कोर्टासमोर आता ते सांगितले की आम्ही 2006-7ला पॉवर दिली, पण त्या पॉवर फक्त आम्ही कशासाठी दिली होती? कोर्ट कामाची. नाही, पॉवर आम्ही दिली होती पण ती कोर्ट कामाची होती. ती आम्ही कुठलीही खरेदी खत करून देण्यासाठी नाही. आम्ही कोऱ्या कागदावर आमच्या सह्या घेतल्या आणि ती आम्ही कोर्टाला सांगितलंय की कोर्टाला आम्ही एवढं सांगितलंय की बाबा आमची फसवणूक करून ही पॉवर ऑफ अटर्नी घेतली आणि त्याचा मिसयूज 2025ला केला. त्याच्यामध्ये अमेडिया कंपनीने तो खरेदी खत हे केलंय ना, हो, पॉवर ऑफ अटर्नी ती पॉवर ऑफ अटर्नी त्यांनी खरेदी खत करून दिलंय ना अमेडियाला.
समोर बघा, समोर.
मग अमेडियाचा रोल आहे ना यात, अमेडिया कंपनीचा रोल आहे, त्याच्यामध्ये भागीदार कोण कोण आहे त्यांचाही रोल आहे. आता आम्ही कोर्टाकडे अशी मागणी केली आहे की संबंधित sheetal tejwani हिचा रिमांड कमीत कमी 14 दिवसाचा करावा, कारण का याच्यामध्ये 7/11ला FIR lodge झाली, त्याच्यानंतर 7/11 ते आज 4 तारीख आहे, मधल्या 31 दिवसामध्ये 20 दिवसामध्ये ती कुणाला भेटली, का भेटली, काय कारण, याच्यामध्ये कोण कोण अजून इन्व्हॉल्व आहे. शिवाय 300 कोटीचं ट्रान्झॅक्शन झालं, ते 300 कोटी कुणाला दिले, कुणाकडून घेतले, कुठे ठेवले, असं एकंदरीत पाहता आम्ही रिमांडला 14 दिवसाची मागितलेली आहे. नाही, FIR मध्ये FIRच्या दोन पार्ट आहेत. FIRच्या दोन पार्ट कसे, 552 2025 हा जो खडकचा FIR आहे त्याच्यामध्ये दोन पार्ट आहे. एक पार्ट मध्ये बोपडीचा आहे आणि दुसऱ्या पार्ट मध्ये मुंढव्याचा आहे. मग त्याच्या FIR चुकीचा नाहीये, FIR मध्ये पूर्ण असा एन्सायक्लोपीडिया सगळं नाही येत ना. FIR मध्ये काय घडलं, कसं घडलं एवढं जाणार आहे आणि सेक्शन येणार आहे. वतनदारांकडून असा युक्तिवाद केला आहे की सदर आम्ही इंटरव्हेन्शन यासाठी करतोय की sheetal tejwani आमची 2006-7 ला पॉवर घेतली, 7-8 ला पॉवर घेतली, ती पॉवर आम्हाला फसवून घेतलेली आहे. आम्हाला सांगितलं गेलं की कोर्ट कामासाठी पॉवर घेतले, पण त्याच्यामध्ये काही क्लॉज ऍड करून नंतर तिने ती पॉवर एक्झिक्यूट केली 2025 ला आणि ते खरेदी खत आमिडेला करून दिलं. त्या 300 कोटी रुपये त्यांनी घेतलेले दिसतात. आणि ती पॉवर, त्या पॉवर मधले काही लोक जे आहेत वतनदार ते मयत आहेत. आमच्या कोऱ्या कागदावर सह्या घेतल्या गेल्या, नंतर ते अटॅच केले गेले. कारण 2006-7 ला आपलं एवढं टेक्नॉलॉजी फास्ट नव्हती, नोटरी होत्या. नोटरीमध्ये काय बाबा सह्या करा कागदावर आणि ते नंतर जोडा. त्यांनी काय केलं, जो काय ड्राफ्ट होता तो सगळ्यांना दाखवला नाही, फक्त कोऱ्या कागदावर सह्या घेतल्या आणि तो ड्राफ्ट त्याला जोडला. आमची फसवणूक झालेलीच आहे, कारण मधला जो काळ आहे त्या मधल्या काळामध्ये sheetal tejwani ही वेगवेगळ्या अथॉरिटीकडे गेलेली आहे. कोणातर्फे? वतनदारांतर्फे. पण वतनदार त्यातले बरेचसे मयत झाले. जर पॉवर मधले घेणार घेणार एखादा कोणी मयत असेल ती पॉवर संपती, पण तरी तिने एक्झिक्यूट केली. आणि फसवणूक हाईट अशी झाली की ते भारत सरकारचा त्याच्यावर शिक्का आहे, मुंबई वतनाचा, मुंबई सरकारचा वतनदाराचा रोल येतो, पण सातबारा बंद असताना त्यांनी तो यूज केला आणि हे सगळ्यांना माहिती होतं. नाही, याच्यामध्ये मास्टर माइंड आणखी बरीच लोक आहेत. आमेडिया कंपनी आमचा आरोप आहे, आमेडिया कंपनीच खरेदी खत करून दिले ना, घेतलंय ना, तो भागीदार म्हणून ते आहेत ना दोघ जण त्यांच्यामध्ये त्याचा रोल आहे ना. आमेडिया कंपनीचं पत्र आहे खरेदी खताला, खरेदी खताला पत्र जोडलेलं आहे, त्याच्यामध्ये पार्थ पवारांची सही आहे आणि दिग्विजय पाटीलची सही आहे, ऑन पेपर आहे ते. नाही, आता कसं आहे, कायद्यासमोर सगळे सारखेच ना सर. भारतीय राज्यघटनेने सगळ्यांना समान अधिकार दिलेत ना. मग त्याला एवढी मागच्या वेळेस पण VIP treatment दिली. आमचे GTS वाले जी माणसं आहेत त्यांनी आम्हाला या बाबतीत भरपूर सहकार्य केले आणि तुमच्या सर्व पत्रकार बंधूंनी आम्हाला सहकार्य केले.
यामध्ये ही मिळकत जी आहे ती 1955 पासून शासनाच्या ताब्यात आहे. आधी जे ते महार वतन होतं, त्यानंतर 1955ला ते महार वतन जे ते खालसा करून ती जमीन मिळकत जी आहे ती शासनाच्या ताब्यात आली आहे. त्यानंतर 1959 साली सदर जमीन जी आहे ती botanical survey of इंडियाला नामात्र भाड्याने दिली आणि ते वेळोवेळी तो भाडेपट्टा जो आहे तो वाढवण्यात आलेला आहे. 2038 पर्यंत तो भाडेपट्टा जो आहे तो अस्तित्वात राहणार आहे. त्याचप्रमाणे एकूण जर बघितलं तर सर्व रेव्हेन्यू रेकॉर्डला शासनाचंच नाव जे आहे ते मालक सदरी दिसून येतं. त्याचप्रमाणे यातील वतनदार जे आहेत, महार वतनदार, त्यांनी ही जमीन रिग्रांट करण्यासाठी 2011मध्ये महसूल, तेव्हाचे जे महसूल मंत्री आहेत त्यांच्याकडे अर्ज केला होता. सदरचा अर्ज जो आहे तो 14/7/2014ला, सॉरी 6 सप्टेंबर 2013ला फेटाळण्यात आला. त्यानंतर त्या आदेशाच्या विरुद्ध जे वतनदार होते त्यांच्या वतीने sheetal tejwani यांनी मुंबई हायकोर्टामध्ये अपील दाखल केलं होतं. ते अपील 14/7/2014 रोजी फेटाळण्यात आलं. त्यानंतर पुन्हा 2021मध्ये ह्या sheetal tejwaniने हे बाकी जे वतनदार जे आहेत त्यांच्या वतीने पुन्हा अर्ज केला होता रिग्रांटसाठी, परंतु तो अर्ज सुद्धा 2021 मध्ये फेटाळण्यात आलेला आहे आणि तो आदेश जो आहे तो अंतिम आदेश आहे महसूल मंत्र्याचा. त्याचप्रमाणे खरेदी खत जे करण्यात आलेलं होतं sheetal tejwani आणि अमेडिया कंपनी यांच्यामध्ये, त्याच्यामध्ये दिशाभूल करण्याचा प्रयत्न जो आहे तो sheetal tejwaniने केल्याचं दिसून येतं. मालक सदरी जे आहेत ते त्यांनी त्यांचं नाव टाकलेलं होतं वतनदारांच्या वतीने. त्याचप्रमाणे सदर मिळकत खरेदी देण्याचा sheetal tejwaniला कुठल्याही प्रकारचा हक्क व अधिकार नव्हता. ती प्रॉपर्टी जी आहे ती शासनाचीच आहे. त्याचप्रमाणे यातील जे दुसरे सरकारी अधिकारी आहेत येवले आणि दुसरे एक सब रजिस्ट्रार, त्यांना पण शासनाने निलंबित केलेलं आहे. सध्या ही मिळकत जी आहे ती बॉटनिकल सर्वे ऑफ इंडियाच्या ताबे वहिवाटीत आहे, केंद्र सरकारचं जे खातं आहे. त्याचप्रमाणे ही प्रॉपर्टी जी आहे 1955 पासून आतापर्यंत शासनाच्याच ताब्यात आहे, आरोपींच्या ताब्यात ती कधीही नव्हती. त्यामुळे त्यांनी जे खरेदी खत केलेलं आहे ते बिनताब्याचं खरेदी खत आहे असं आमचं कंटेन्शन होतं. त्याचप्रमाणे सदरची मिळकत जी आहे ती 1200 कोटीपेक्षा जास्त किमतीची असल्या आहे, पण हे जे आरोपी आहे त्यांनी ती प्रॉपर्टी 300 कोटी असल्याचं खोटेपणा नमूद केलं, ते कोर्टाच्या निदर्शनास आम्ही आणून दिलेलं आहे. त्याचप्रमाणे 2018ला जो बंद झालेला सातबारा आहे तो त्या खरेदी खताला लावून त्यांनी ते बिन ताब्याचं खरेदी खत जे आहे ते अस्तित्वात आणल्याचं दिसून येतं. कोर्टाने संपूर्ण बाजू ऐकून घेतली, आता आदेशासाठी प्रलंबित आहे. मी महाराष्ट्र शासनाच्या वतीने जिल्हाधिकारी यांच्या वतीने जिल्हा सरकारी वकील म्हणून बाजू मांडलेली आहे कोर्टात. आरोपी जे आहेत ते साधारण 8 आरोपी आहेत सध्या तरी निष्पन्न झालेले. नाही, बेसिकली आम्ही जे ते कलेक्टर पुणेच्या वतीनेच मी बाजू मांडलेली आहे. इन्व्हेस्टिगेशन जे आहेत ते पोलिसांनी केलेलं आहे आणि त्याबाबत ते जे सरकारी वकील साहेब आहेत ते सांगू शकतील त्याबाबत. नाही, हा विषय जो आहे तो इन्व्हेस्टिगेशन ऑफिसरचा आहे. नाही, आमची मागणी राहणारच आहे की सर्व आरोपींची जी आहे ती चौकशी होणं गरजेचं आहे.